हॅलो फ्रेंड्स, मी तुमचा मित्र मयूर. गुड आफ्टरनून सगळ्यांनाच. मी तुम्हाला रायला देवी तलाव याच्या बाहेरील कसं बांधलं आहे हे दाखवत आहे. हे छोटंसं गार्डन पण आहे, आतमध्ये खूप काही बघण्यासारखं आहे, पण तुम्हाला मी आता बाहेरून दाखवत आहे. हे बघा, हे मा दगडाने बांधलेलं आहे, असं केलं आहे क्रिएट, खूप काही छान क्रिएशन केलं आहे दगडाचं. हे बघा किती मस्त वाटतंय, छान आहे. हे आहे ठाण्यामध्ये बावीस नंबर रोड साईडला, म्हणजे वागळे इस्टेटच्या इथे. हे बघा किती हे किती क्रिएशन आहे. हे बघा किती छान दिसतंय. वरती बघा सूर्यफूल आहे. एवढं भारी क्रिएशन केलंय ना, लोक बघणार काय येतील इथे, बघायला पण येतील. एवढं चांगलं केलं एकदम. याच्यावरती सगळे आपले हे असे किडे असतात ना, काही किडे आहेत, काही पाखरू आहेत, असं आहे सगळं काय आहे. इथं पानं आहेत. छोटीशी गणपतीची मूर्ती डिस्प्ले करून ठेवली का माहित नाही, पण छान आहे. हे बघा ही फुलं बघा, मला फुलं दाखवतो, सगळं दाखवतो. कावळाही बसलाय. मला खूप काय भेटेल बघायला इथं आज. आज तुम्हाला मी खूप काही दाखवत आहे. हे बघा सूर्यफूल आहे. त्या पाण्यावर भरपूर भेटेल बघायला. दगड बघा, दगडांनी बांधलेलं आहे, पण पाहतो बाहेरून थोडं भारी बांधलंय मातून, विचार करण्याची गोष्ट आहे. बरोबर, ही पानं एवढी मोठी आहेत, हो दाखवतो थांबा. दोन पानं आहेत, मोठी मोठी आहेत, बघायला भरपूर छान वाटतं. रायला देवी तलाव आहे हा. ते बघा ही झाडं झुडपं, झाडं झुडपं आहेतच खूप बाहेर आतमधून खरी, पण बाहेरून लावलेत ना भिंतीला, या दगडाच्या भिंतीला तरी खोटी आहेत, पण बघायला छान वाटतात. वरती एक एल ई डी लावलेला आहे काळा, तो बंद आहे आता, चालू संध्याकाळी चालू होतो. हे बघा हे झुडपं बिडपं सगळी तुम्हाला दाखवतो मी हळूहळू, तुम्ही सगळं बघा. हे बघा हे बघा, हे आहे रायला देवी तलाव गार्डन. हे ओपन गेट आहे. मला ओपन गेट दाखवतो मी प्रॉपरली, तुम्ही बघून घ्या. हे बघा, हे देवी तलाव, हे त्याचं ओपन गेट आहे. आता बंद आहे गार्डन, जाता येणार नाही आपल्याला. ते छान वाटतंय, बघणार का आहे. आणि हे बघा कबूतर आहेत इथं, एवढी कबूतर आहेत की विचारायला नको. कुठून आलेत काय माहिती, पण भरपूर कबूतर आहे आपल्या इथलीच. छान कबूतर आहेत. वरती काही बसलेली आहेत, काही तिथे डोक्यावर आहेत. हे बघा, खूप काय बघणार काय आहे इथे. आज तुम्हाला मी खूप काही दाखवणार आहे, बघून घ्या. आज छान आहे एकदम. हे बघा, बघता बघता खूप पुढे जात आहे आपण आता. आता ही भिंत बघा, या भिंतीवर काय काय लावलंय. तुम्ही विचारात पडाल हे काय दाखवतोय मयूर. तुमचा मित्र मला खूप काय दाखवणार आहे. हे बघा. परत ती पानं फुलं अशी लावली आहे भिंतीवरती. खूप बघणार काय आतून तर खूप बघणार का असेलच, पण आता काय करणार, तर बंद आहे ना गार्डन तलाव, त्यामुळे आपला आत जाता येणार नाहीये. बाहेरूनच जरा आनंद घेऊया. बाहेर तुम्ही बघा, मग बाहेरून बघायला तर एवढं चांगलं वाटतंय. मी म्हणाल आज गेल्यावर कसं वाटेल. हे बघा बेडूक कसं बसलंय. बघा बेडूक दाखवतो मी, दिसणार नाही, आता पाठी येतो. हे बघा कसं बसवलंय बेडकाला. हे बेडूक बघा किती छान दिसतंय. हे बघा, आज काय पाऊस तर नाहीये म्हणून मी इथं फिरतोय, सण चालतोय छानपैकी. थोड्या वेळात आता हे संपायला आलंय तसंही. ही भिंत बघा कशी बांधली आहे दगडाने. बघा दगडाचं क्रिएशन आहे, ते स्टोन हा नाही तर कोणाला कळत नसेल तर मला इंग्लिशमध्ये सांगतो, स्टोन आहे, हिंदीत पण सांगतो पत्थर है, पत्थर से बनाया हुआ है ये. आप देखिए, आपको अच्छा लगेगा. ठाणे में आइए कभी देखने को. ये नया ब्लॉग बनाया है मैंने आज इस एरिया का.
नवीन ब्लॉग करतोय आहे आज तुमचा मित्र मयूर Mayur Chavan मला खूप काही दाखवत आहे. ते तुम्ही बघा आणि आनंद घ्या. आणि कधीतरी या ठाण्यामध्ये आले तर बावीस नंबर रोड साईडला आहे हा रायला देवी तलाव. मला इच्छा असेल तर या बघायला. माझा हा व्हिडिओ बघून लाईक सबस्क्राईब करा, कमेंटही करा मित्रांनो. मला हीच अपेक्षा, बाकी काय अपेक्षा नाही ठेवत मी. बस सपोर्ट करा मला. मला खूप काही दाखवतो मी सध्या हा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आनंद घ्या दुपारचा. या दुपारच्या वेळेस मी आलो आहे फार दुपारी. आणि आपण आता हा ब्लॉग इथं जरा थांबूया. तुम्हाला माझे दर्शन दाखवतो कसं आहे मी कसा नाही ते बघा. हा एरिया बघून घ्या. हा मित्रांनो, मी मयूर, तर हा ब्लॉग तुम्हाला दाखवलाच आहे. ब्लॉगमध्ये भरपूर काही तुम्हाला बघायला मिळेल. आणि मित्र रजा घेऊया आपण इथेच, परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला मित्रांनो, धन्यवाद.